सर्वांचं सहर्ष असं स्वागत करीत आहोत. आपणाला विनंती आहे की आपण या खुर्च्यावरती आसनस्थ व्हायचं आहे. दोन्ही परिवाराच्या परिपाहुण्यांना, मित्रमंडळींना, सर्व सहकार्यांना विनंती आहे की आपण जे बाहेर उभे राहिलेला आहात, आपल्याला विनंती आहे की आपण या खुर्च्यांवरती आसनस्थ व्हायचं आहे. आपल्याला विनंती आहे. दिवेकर परिवार आणि कुंजीर परिवार या दोन्ही परिवाराच्या विनंतीस मान देऊन आपण या ठिकाणी आलेला आहात, आपल्या हजेरी लावलेली आहे. आपणाला या दोन्ही परिवाराच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत. चैतन्याने बहरलेल्या, चैतन्याने बहरलेल्या प्रातकालिक प्रेम पडलेल्या बिंदूप्रमाणे चमकणारे सोनेरी बंधनाचे अनमोल क्षण आपल्या या सानिध्यात टिपावे आपल्या स्नेहाचे आणि आगमनाचे. या साखरपुड्याच्या सोहळ्यामध्ये आपलं सर्वांचं शुभ आगमन झालेलं आहे. आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत, आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत.